राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. अवकाळी पावसामुळे सीगल इंडिया कंपनीचे पाप झाले उघड. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकारी झाले पापाचे भागीदार. मुंबई नाशिक महामार्गावरील कसारा गाव हद्दीतील वाशाळा फाटा भुयारी पुलाखाली व सर्व्हिस रोड भागात पाणी साचल्याने राष्ट्रीय प्राधिकरण विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. आम्ही याच चॅनलवर सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बातमी प्रसिद्ध केली होती. बातमीनंतर सर्व्हिस रोडच्या डांबरीकरणाचा पृष्ठभाग काढून त्यावर काँक्रिटीकरण करण्यात आले, पण पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी कुठेही गटार अथवा पाईप न टाकल्याने अवकाळी पावसाचे पाणी भुयारी पुलाखाली व सर्व्हिस रोडवर थांबत असल्याने अखेर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी ठेकेदारास पाठीशी घातल्याचे समोर आले. भुयारी पुलाखाली पाणी साचल्याने वाहन चालकांना व दुचाकीस्वारांना मनस्ताप सहन करावा लागत असून अवकाळी पावसाने केलेल्या बोगस कामाची जणू काही पोचपावती दिली असून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी ठेकेदार कंपनीला पाठीशी न घालता यामधून धडा घेऊन पावसाळा सुरू होण्याअगोदर याकडे गांभीर्याने लक्ष घालून ठेकेदाराकडून पावसाचे पाणी न साचता रस्त्यावरून कसे निघून जाईल ते पाहावे अशी मागणी स्थानिक ग्रामस्थ करत आहेत. News reporter Kishor Bhoir, Mashal news, Kasara.